धन्यवाद. दीपानं पुष्पानं इथं पूजन झालेलं आहे. आता आदरणीय भंतेजी आपल्या सर्वांना त्रिशरण पंचशील देतात, सर्वांनी ग्रहण करायचं आहे. आपण.
आज दिनांक चौदा फेब्रुवारी या दिवशी एकशे एकाहत्तरवी जयंती माता भीमाबाई रामजी आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मातोश्री, ज्यांनी बाबासाहेबांना जन्म दिला, त्यांच्या आईचा आज एकशे एकाहत्तरवा जयंती साजरी होत आहे. आज त्यांच्यामुळं बाबासाहेबांना जन्म मिळाला, म्हणून आज संपूर्ण देशामध्ये लोकशाही संविधानच्या माध्यमातून लोकांना खुलेआम जगण्याचा मार्ग मिळाला, म्हणून त्या मातोश्रींना कोटी कोटी प्रणाम. सर्वांनी हात जोडून त्रिशरण पंचशील सामुदायिक आपण ग्रहण करायचं आहे. बुद्धं.